नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
या वरवंड नगरीमध्ये आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान श्री वीरभद्र महाराज यांची ब्याऐंशीवी पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी हा जो एक भव्य दिव्य असा भंडारा भंडाऱ्याचा कार्यक्रम हजारो भाविक या ठिकाणी परिसरातून जिल्ह्याच्या बाहेरून येऊन या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यायला येतात आणि त्यांच्यासाठी या ठिकाणी जेवणाची व्यवस्था म्हणून भंडाऱ्याचं भव्य असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. आणि त्याच निमित्तानं सगळ्या कार्यकर्त्याचा आग्रह या ठिकाणी वीरभद्र महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी येण्याचा सुद्धा मला या ठिकाणी योग आला. आज या कार्यक्रमाला आमच्यासोबत असलेले आमचे आपले सगळ्यांचे माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, सुरेश तात्या वाळूकर, सगळे आमचे सहदेवराव वगैरे सगळी जुनी सहकारी मंडळी, राजू आणि सगळे पदाधिकारी आणि भाविक भक्त मंडळी. बांधवांनो, खरं म्हणजे काही भाषण करायची वेळ नाही. भाषण करायचं म्हटलं की म्हणजे कसं योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य बोललं तर सगळ्या लोकांच्या कानावर पडलं आहे. आता इथं आम्ही आलो, आम्हाला यायला उशीर झाला आणि आपलीच मंडळी सगळी जवळ आहे. आता इथं आम्ही काही म्हणलं तर तुम्हाला खरंच वाटणार नाही. भाऊनं म्हणलं म्हटल्यानंतर लोकांना काही त्याच्यावर काही कोणी कार्यकर्ता म्हणा का आपला हितचिंतक म्हणा घेत नाही. पण आज आपण हे पाहतो की आपल्या मेहकर तालुक्याला खऱ्या अर्थानं एक ईश्वरी वरदान जे मिळालं ते म्हणजे कुठेही नसणारे सप्त ऋषीची स्थानं फक्त आपल्या मेहकर तालुक्यामध्ये. आणि आपण पाहतो श्रावण महिन्यामध्ये तिसऱ्या सोमवारी हजारो भाविक भक्त अगदी वडाळीपासून तर विश्वीपर्यंत या सर्व सप्त ऋषीचे पैदल पायामध्ये काही न घालता अनवाणी पायानं, आणि आता कधी कधी कुंडामध्ये पाणी नसतं, कुठं असतं, पण प्रत्येक महादेवाच्या कुंडामध्ये स्नान करून या ठिकाणी या सप्तऋषीची यात्रा करत असतात. मी सुद्धा माझ्या जीवनामध्ये मी दोन वेळा सप्तऋषीची यात्रा या ठिकाणी पैदल केलेली आहे. आपणही सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी सोबत होता आणि ते करत असतानाच या विभागाचा आमदार म्हणून, काही काळ खासदार म्हणून, नंतरच्या काळामध्ये आपले रायमुलकर आमदार म्हणून आपण पाहत असाल की पहिली सप्तऋषीची कामं अगदी अनेक सप्तऋषीवर यायला रस्ते सुद्धा त्या ठिकाणी नव्हते आणि सगळे सप्तऋषी हे आपल्या डोंगराच्या कड्याकपाऱ्यामध्ये त्या ठिकाणी यांची मंदिरं आहेत, पण तिथं लोकांना जायला खूप त्रास त्या ठिकाणी व्हायचा. काही अनेक वयोवृद्ध लोक असतात, त्यांना सप्तऋषींचे दर्शन किंवा यात्रा करावीशी वाटते. पूर्वी सगळ्या सप्तऋषीपर्यंत फोर व्हीलर गाड्यासुद्धा जात नव्हत्या. इकडे दुरुगबोरी असेल, या ठिकाणी आपलं बगदालभ्य ऋषीचं उटीचं स्थान होतं, तिकडेही त्यावेळेस रस्ता नव्हता. पण अशा या सगळ्या सप्तऋषींना त्यावेळेस रस्त्यांनी जोडण्याचं काम झालं. आज फोर व्हीलर गाडीनं सुद्धा आपण सप्तऋषीची यात्रा जे लोक पैदल करू शकत नाहीत असे लोक करू शकतात. अनेक ठिकाणी पाणी, पाऊस, वारा, मोठमोठे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी करायचे, पण अनेक सुविधांची गरज या ठिकाणी होती. आणि म्हणून आपण या सप्तऋषीपैकी ज्या ज्या ठिकाणच्या संचालक मंडळानं, गावकऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आग्रह धरले असे, मला वाटते याच्यातले ब वर्गामध्ये आपले बगदालब चार, आपले सातपैकी चार ठिकाणं हे सप्तऋषीमध्ये त्या ठिकाणी आलेले. आणि जी लोक जी देवस्थानं ब वर्गामध्ये नव्हती त्याही ठिकाणी कुठल्याही तिथल्या लोकांच्या मागण्या नसताना सभामंडप देण्याचं काम केलं. ह्याही सभामंडप झाला तर याची मागणी कोणीही माझ्याकडे केलेली नव्हती. पण आपण त्या काळामध्ये वेगवेगळ्या योजनांचे पैसे आणायचो. जसं ब वर्गामधून इथले आता कुठं धर्मशाळा झाल्यात, कुठं खोल्या झाल्यात, कुठे आणखीन बाकीचे रस्ते झालेत, ह्या सुविधा या ठिकाणी झाल्यात. पण असे सभामंडप आपल्या सगळ्या सप्तऋषीच्या ठिकाणी फक्त त्यात इशवीला फक्त मला वाटते जागेचा प्रॉब्लेम आला होता, तेही तिथलं मंजूर होतं, पण ते त्या ठिकाणी होऊ शकलं नाही. पण सहाच्या सहा म्हणजे अगदी दुरुगबोरीपासून पाथर्डी असेल, उटीला सुद्धा बऱ्याचशा अडचणी आल्या, पण तिथलंही पूर्ण शेवटी मला वाटते झालं, गोमेधरचंही झालं, की सगळ्या याच्यावर कुठे काही मागण्या नव्हत्या तरी पण आपण कामं केले की आणि केले म्हणजे या ठिकाणी येणारा भक्त हे आज पायदा मंडप आहे, आज सगळे कार्यक्रम धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी व्हायला लागले. सगळा भक्तवर्ग या ठिकाणी शांततेमध्ये ऊन वारा पाऊस याच्याही पलीकडे त्या ठिकाणी जाऊन म्हणजे याच्या संरक्षण करत आज या ठिकाणी बसून चांगल्या या कार्यक्रमाचा लाभ या ठिकाणी मंडळी घेते. या ठिकाणी मला वाटते काही आपले आमदार येऊन गेले आणि त्यांनी काही तीस वर्ष केले घाण केल्याचं या ठिकाणी सांगितलं. तुम्ही त्याला सांगायचं असतं की हे तीस वर्षात झालेले आहे, हे तीसच वर्षात झालेले आहे. तीस वर्षाच्या अगोदर इथे लाकडी सभामंडप होता फक्त एक छोटासा. हे जे काही कामं इथं थोडेफार दिसतात आणखीनही भविष्यात होतील. आता हे पाच कोटीचे कामं, चार कोटीचे कामं प्रस्तावित झालेले. पहिला आपला एक कोटी रुपये खर्च आपण केला, उर्वरित चार कोटीचे प्रस्ताव आपण शासनाकडं त्या ठिकाणी दिलेले आहे. आणि ते म्हणले काही घाण साफ करायची, त्यांना आता यात्रा झाली की उद्या बोलावून घ्या, झाडू हातामध्ये द्या, कारण की हे सगळे यात्रेमुळं आता खरोखर मी आज मंदिरामध्ये सुद्धा गेलो, महादेवाच्या मंदिरी तर त्या महादेवाच्या पिंडीजवळही सगळ्या बाजूला बेल वगैरे कागद, प्रसादाचे कागद वगैरे आत मंदिरात सुद्धा पडलेले. आणि मला वाटते घाण साफ करायची आवश्यकताच की घाण कुठं होते की ज्या ठिकाणी लोक जमतात, ज्या ठिकाणी भक्त येतात तिथंच घाण होते. आणि इथं एवढे भक्त काय यायला लागले तर इथं सुखसुविधा निर्माण झाल्या. आपणही त्या ठिकाणी वेगवेगळं लोकांना, स्थानिक लोक असतील, इथले ट्रस्टी लोक असतील, हे त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे सहकार्य, मदत आणि अनेक नवीन नवीन उपक्रम, कार्यक्रम या ठिकाणी राबवायला लागलेत. म्हणून या ठिकाणी लोकांची गर्दी, भाविकांची गर्दीसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढली आणि पुढच्याही काळामध्ये निश्चितपणानं त्या ठिकाणी वाढली. मला वाटते काही कॅनॉलचाही विषय झाला, तीन दिवसात कॅनॉल सुरू केला, शंभर कोटीचं काम तीन दिवसात, आणि पुन्हा काय सांगितलं सात लाखाचं काम तीन दिवसात. हो, आजच्या काळामध्ये सात लाखाचं काम आणून पान कुठं सापडते का मग दाखवा आम्हाला येऊन की हे सात लाखाचं. आजची महागाई वाढली, आजची महागाई वाढली. आज ह्यो पंचवीस लाख रुपये आपण त्यावेळेस दिलेले तर त्या काळात हे एवढा सभा मंडप असला. याला जर सातलं म्हणलं तर
सात नाही म्हणले भाऊ पूर्ण.
हा
सात नाही म्हणले पूर्ण, पाच ते सात.
दाखवा आम्हाला येऊन की हे सात लाख. आजची महागाई वाढली, आजची महागाई वाढली. आज ह्यो पंचवीस लाख रुपये आपण त्यावेळेस दिलेले तर त्या काळात हे एवढा सभा मंडप असला. याला जर सातलं म्हणलं तर
सात नाही म्हणले भाऊ पूर्ण.
हा
सात नाही म्हणले पूर्ण, पाच ते सात. पाच ते सात.
सात जरी म्हणलं तर याच्यातला एक हिस्सा फक्त एक कप्पा वाढा. हे इथं एक दोन तीन चार कप्पे झालेले आहेत पंचवीस याच्यात लाखामध्ये, तर सात लाखामध्ये एक कप्पा आणखीन त्या ठिकाणी कामं करा. आमदार म्हटल्यानंतर तो त्यांना निधी मिळतो, ते कामं करत असतात, पण त्या कामामध्ये निश्चितपणानं अहंकार हा नसतो. याच्या अगोदर आम्ही इथं आलो, कधी आम्ही म्हणलं का की आम्ही हे दिलं ना आम्ही ते दिलं ना आम्ही हे केलं, कधी म्हणलं आम्ही भाषणात? कारण की हे आम्ही का देतो तर तुम्ही लोकांनी आम्हाला त्या पदावर बसवलेलं आहे आणि त्या पदाच्या माध्यमातून आम्हाला काही अधिकार आहेत, त्या अधिकारातून आम्ही सह्या करून हे कामं मंजूर करतो, मेहनत घेतो. चार वेळा मंत्र्याला भेटतो, चार वेळा संबंधित कक्ष अधिकारी असेल, कुठला सचिव असेल, उपसचिव असेल, बांधकामचा डेप्टी इंजिनियर असेल, इंजिनियर असेल, या लोकांच्या बैठका घेऊन या लोकांच्या बैठका घेऊन हे कामं आम्ही मार्गी लावतो. इतकीच आमची मेहनत असते. आम्ही काही कोणी कोणतं सोयाबीन आणि कापूस विकून काही पैसे कोणी कोण्या कामाला कोणता आमदार खासदार देत नाही. हा पैसा तुमचा असतो आणि हे तुम्हाला ठरवायचं असते की याच्यावर सह्या करायचे अधिकार कोणाला द्यायचे, आणि तुम्ही ज्याला अधिकार दिलेले असतात तो हे कामं करतो, त्याच्यामध्ये मीपणा असण्याचं काही कारण नाही. आणि लोकांच्या मागणीनुसार या ठिकाणी कामं करणं आवश्यक आहे. सहदेव, तुम्ही लय आंदोलनं केलेत, आम्ही सुद्धा खूप कष्ट घेतले, शंभर कोटी रुपये आणलेत, पण शंभर कोटीचे त्यांना सांगितलं तीन दिवसात काम पूर्ण करू. त्याला म्हणा शेवटच्या टेलपर्यंत पाणी कसं येईल सांगा. मी तुम्हाला सांगतो, शंभर कोटीचं काम पूर्ण जरी झालं, भालेगावच्या पुढं पाणी येणार नाही. परवाच्या दिवशीच चीफ इंजिनियर लादे साहेब, ए सी साहेब, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्टी इंजिनियर यांची मी बैठक घेतली आणि त्यांना मी साधे प्रश्न विचारले दोन चार. म्हणलं आता हे टपचं काम होणार आहे, मग आमच्या घाट नांद्र्यापर्यंतच्या कॅनॉलच्या शेवटच्या टोकापर्यंत पूर्ण क्षमतानं पाणी जाईल. त्यांना स्पष्ट सांगितलं जाऊ शकत नाही. शंभर कोटी खर्च केल्यावर आहे, कारण की ते का जाऊ शकत नाही त्यांना माहीत होतं, त्या त्याचे काय अडचणी त्या मला माहीत होतं. कारण की समोरच्या बाजूला कॅनॉल अनेक ठिकाणी मेंटेनन्सची आवश्यकता आहे, अजून सात कोटी रुपये त्याला लागणार आहे आणि ते पुढचं सात कोटीचं काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मागचे टप बांधून बी काही फायदा म्हणजे फायदा होईल, ते काम पूर्ण होऊन जाईल, पण पाणी लवकर येणार नाही. आणि शंभर कोटीचं काम मंजूर झालं, सात कोटीचं टेंडर अजून मागे. त्याचा प्रस्ताव मी काल करून पाठवायला लावला. ज्यावेळेस ह्या सगळ्या कॅनॉल, कॅनॉलवरले स्ट्रक्चर, तुमचे जे काही पाटसऱ्या म्हणतो आपण, सब कॅनॉल, यांच्या ज्या लेव्हल कमी जास्त झालेल्या आहेत, अनेक ठिकाणचे कामं अपूर्ण आहेत अजून, कॅनॉल बी काही शेवटपर्यंत झालेले नाही. आपल्या इकडं लोणी काळेच्या हा गुट गोथा तिकडचा तिकडच्या कॅनॉलचं काम अजून अपूर्ण आहे.
सोडायसाठी पूर्ण दाखवला फक्त त्यावेळेस.
हा
पाणी सोडायसाठी फक्त पूर्ण दाखवला तो त्यावेळेस.
नाही नाही पूर्ण गिरणं काही दाखवलेलं नाही, तो अपूर्णच आहे. आणि पाणी तर जित सिंचनाचं असं असते राजू की जितकं काम झालं तितकं सिंचन करायची परवानगी भेटते, त्याच्यासाठी काही काम पूर्ण झालं असं दाखवता येत. तुमच्या कॅनॉलचे कामं लागले होते तरी केटीवेअरचं सिंचन सुरू झालं होतं, कारण की तिथं काही अडचण नव्हती. आणि यांचं हेच असते की दरवर्षी जेवढं जास्त शेतीला पाणी देता येईल तेवढं द्यायचा प्रयत्न डिपार्टमेंटचा असतो. शासन बी त्याच्यावर लक्ष ठेवून असते किंवा क्षमतेपेक्षा चांगलं सिंचन प्रत्येक तलावातून त्या ठिकाणी झालं पाहिजे. आणि म्हणून या सात कोटीचं काम सुद्धा आपण त्या ठिकाणी आता एस्टिमेट करून त्यांना टेंडर काढायचं सांगितलेलं आहे. याच कामातलं ते काम आहे. आणि त्यांना म्हटलं पहिले पुढचं काम करा आणि पूर्ण आम्हाला पहिले लेव्हल मोजून दाखवा की घाट नांद्र्याच्या शेवटचं त्याला टेल म्हणतात कॅनॉलचा, त्या टेलपासून तर सुरुवातीपर्यंत जर लेव्हल व्यवस्थित असल्या तरच ते पूर्ण क्षमतेनं पाणी येईल, नाहीतर नाही येत. काय दरवर्षी काय होते की या कॅनॉलमध्ये खडक वगैरे खचून त्या ठिकाणी पडत असते.
आणि तसे बऱ्याचशा ठिकाणी कॅनॉल उंच गेलेला आहे आणि तो मागलचा भाग खाली राहिला, जो वरचा टाका. आणि म्हणून वरचे इकडचे स्ट्रक्चर राहिलेले कॅनॉलचे कामं आणि सगळ्या शेतांनी जे जे लाभ क्षेत्रामध्ये शेती आहे त्या सगळ्या लाभ क्षेत्राला त्या ठिकाणी पाणी कसं मिळेल याच्यासाठी प्रयत्न. पण बांधवांनो, लोकांना दमलिंगत नाही, लोकांना असंच पाहिजे, आज पैसे दिले की तीन दिवसात काम. इथं तर आपलं बी तसं होत नाही. आता एखादा माणूस पोराचं लग्न नातवाचं तोंड पाहायसाठी करते, पण लग्न.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.